तर डोंबिवलीमध्ये पुन्हा कारखान्याला आग लागली. एमआयडीसी मधल्या इंडो अमीन्स कंपनीला ही आग लागल्याची माहिती आहे. अभिनव शाळेजवळच कंपनीला आग लागली. डोंबिवलीमध्ये पुन्हा एकदा आगडोंब उसळल्याचं चित्र पाहायला मिळतंय. डोंबिवली एमआयडीसी मधल्या कारखान्याला भीषण अशी आग लागलेली आहे. एमआयडीसी मधल्या इंडो अमीन्स कंपनीला ही आग लागली. अभिनव शाळेजवळ कंपनीला आग लागली. सध्या नागरिकांमध्ये पुन्हा एकदा घबराटीचं, भीतीचं वातावरण पसरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एमआयडीसी मधल्या इंडो अमीन्स कंपनीलाही आग लागली. काही दिवसांपूर्वीच डोंबिवलीमध्ये असंच अग्नितांडव पाहायला मिळालं होतं आणि पुन्हा एकदा डोंबिवली एमआयडीसी मधल्या एका कारखान्याला आग लागली. इंडो अमीन्स या कंपनीला भीषण अशी आग लागली. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांच्याकडून. आतिश, काही दिवसांपूर्वीच अशा पद्धतीचा अग्नितांडव झालं होतं, पुन्हा एकदा आग लागली. सध्याची परिस्थिती नेमकी काय?
Dombivali M I D C phase दोन मध्ये जी हिंदू कंपनी जी आहे तिला मोठी आग लागलेली आहे. धुराचे मोठमोठे लोड आहे हे होत आहेत. त्याचप्रमाणे स्फोटचे आवाज सुद्धा येत आहेत. नागरिक जे आहेत भयभीत झाले. आजूबाजूची जी कंपनी आहे त्यांना ते जे कंपनीची लोक आहेत ते बाहेर निघाले. अग्निशामक दलाच्या पाच गाड्या ज्या आहेत ते रवाना झालेल्या आहेत. अभिनव जी शाळा आहे त्याच्या बाजूला ज्या कंपन्या आहेत त्यामुळे पूर्ण भीतीचं वातावरण, रहिवासी सुद्धा तिकडे राहतात. आणि काही दिवसांपूर्वी अशा प्रकारचा मोठा स्फोट झालेला, बारा जणांचा मृत्यू झालेला. त्यामुळे Dombivali ही असुरक्षित आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा मोठा हा स्फोट झालेला आहे आणि आणि पोलीस आणि त्याचप्रमाणे अग्निशामक दलाचे जे लोक आहेत ते घटनास्थळी पोहोचलेले आहेत. रस्ते जे आहेत ते आजूबाजूचे रस्ते जे बंद करण्यात आलेले आहेत, कारण की नागरिक कोणी जाऊ नये म्हणून.
आतिश, काही जीवितहानी, वित्तहानी झालेली माहिती समोर येते का?
नाही, आतापर्यंत तरी काही जीवितहानी झाली नाही. काही वेळापूर्वी जे आग झाली, आग लागलेली आहे, पण जे आहे त्याचा आवाज येत आहे, त्यामुळे नागरिक जे आहेत त्यांना पोलिसांनी रस्ते जे आहेत ते बंद करण्यात आलेले आहे.
आतिश, आजूबाजूच्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळते, त्यांची काही प्रतिक्रिया समोर आली आहे का? त्यांच्याकडून काही माहिती मिळते का?
नाही, अजूनपर्यंत काही माहिती मिळाली नाहीये, कारण की स्फोट एवढे मोठे आहे तर त्यामुळे आगीचे स्फोट जे आहे त्याचा आवाज भयंकर येतोय. त्यामुळे आजूबाजूचे लोक जे आहेत ते सुद्धा खूप लांब जे आहेत ते थांबवण्यात आलेले आहेत. रस्ते जे आहेत ते संपूर्ण चारी बाजूचे रस्ते आहेत एमआयडीसीचे पूर्णतः बंद करण्यात आलेले आहेत आणि पोलीस ची संख्या जी आहे ती आता वाढवण्यात आलेली आहे.
आतिश, जवळच एक शाळा आहे, त्यामुळे कशा पद्धतीने खबरदारी घेतली जाते?
शाळा आहे, मात्र शाळा अद्याप सुरू झालेली नाहीये, त्यामुळे असं काही प्रॉब्लेम दिसत नाहीये.
हम्म
मात्र आजूबाजूला जे रहिवासी जे आहेत ते रहिवासी राहत आहेत ते मात्र बिल्डिंगच्या खाली उतरलेले दिसत आहेत.
आतिश, तुमच्याकडून वेळोवेळी माहिती घेतच राहू. तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.